साद फाउंडेशन व बी ओ एम कंपनीतर्फे जिल्हा परिषद शाळा वाशेरे येथे उत्साहात बालदिन साजरा. बातमी, क्रांती सुर्य न्यूज सातारा प्रतिनिधी भरत दळवी. भिवंडी प्रतिनिधी, भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा, वाशेरे, केंद्र तळवली, येथे काल साद फाउंडेशन आणि बी ओ एम चार वाशेरे यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार व सकस आहार या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांकडून चित्रकला स्पर्धा, प्रश्नमंजुषा तसेच विविध खेळांचे आयोजन करून बालदिनाला रंगतदार व उत्साहवर्धक वातावरण प्राप्त झाले. साद फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून बालदिन आनंदमय पद्धतीने साजरा केला. तसेच साद फाउंडेशन व ॲमेझॉन बी ओ एम चार जी. एम. कोमल गायकवाड यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दप्तर व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी साद फाउंडेशनच्या जी. एम. कोमल गायकवाड तसेच बी ओ एम चार वाशेरे येथील कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. अनघा यशवंत भोईर यांनी उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.